रोज रोज नाश्त्याला पोहे उपमा खाऊन कंटाळा आला असेल तर बनवा पोटभरीचा हा पदार्थ. आणि विशेष म्हणजे फक्त तांदूळ आणि बटाटा वापरून हा पदार्थ बनवला जातो. बनवायला झटपट, सोपा आणि घरातील सगळ्या मंडळींना हा पदार्थ नक्की आवडेल. तर फक्त संपूर्ण Recipe बघा आणि Recipe आवडली तर लाईक करा व अशा छान छान Recipe नेहमी बघण्यासाठी RR cooking Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सुरुवात करूया. एक वाटी भरून तांदूळ 1 तासाकरता मी भिजत घातले होते आणि 1 तासानंतर हे छानपैकी भिजलेले आहेत, म्हणजे असे सॉफ्ट झाले आहे, हाताने आरामात तुटतात. आणि मंडळी, जर तुम्हाला घाई असेल आणि हा पदार्थ थोडा लवकर बनवायचा असेल तर तुम्ही हे तांदूळ 30 मिनिटाकरता म्हणजे अर्धा तासाकरता देखील भिजत घालू शकतात. फक्त तेव्हा तुम्हाला गरम पाण्याचा वापर करावा लागेल. आणि यासोबतच आपल्याला लागणार आहे उकळलेला बटाटा. तर इथं 2 मध्यम आकाराचे बटाटे व्यवस्थित सोलून तयार ठेवलेले आहे. आता दुसरीकडे मिक्सर जार मी घेतलेला आहे आणि त्यामध्ये हे तांदूळ आणि उकडलेला बटाटा आपण टाकू. आणि हे वाटण वाटताना आपल्याला यामध्ये पाणी देखील घालायचं आहे. तर इथं मेजरिंग कपने अर्धा कप पाणी घेतलेलं आहे आणि पाणी हे तांदळाच्या वर जे पाणी होतं तेच मी वापरत आहे. तर सुरुवातीला अर्धा कप पाणी लागलं आहे, गरज पडली तर आपण पाणी वापरू शकतो. आता हे व्यवस्थित वाटल्यानंतर तुम्ही बघू शकता याची जी कन्सिस्टन्सी आहे ती अशा प्रकारे आहे, म्हणजे छानपैकी घट्टपणा याला आहे. पाणी टाकण्याची आवश्यकता वाटत नाही आणि अगदी स्मूथ हे बॅटर तयार झालेलं आहे. असंच बॅटर आपल्याला गरजेचं आहे. तर एका मोठ्या बाउलमध्ये आपण हे बॅटर काढून घेऊ. आणि तुमच्या लक्षात आलं असेल यामध्ये एकही बटाट्याचा तुकडा किंवा तांदळाचा कण राहिलेला नाही, अगदी स्मूथ हे बॅटर तयार आहे. आता पुढे यामध्ये आपल्याला काही भाज्या घालायच्या आहेत, तर तुमच्या आवडीनुसार यात तुम्ही भाज्या घालू शकता. मी एक मध्यम आकाराचा कांदा, एक टोमॅटो, 2 जाड हिरव्या मिरच्या अशा मोठ्या साईजमध्ये कापल्या आहे, म्हणजे मुलांना सहज काढता येतील. जाडसर किसणीने गाजर किसून घेतलं आहे, तर एक मोठं गाजर मी यात किसलेलं आहे. सोबतच हिरवीगार अशी कोथिंबीर आपण टाकू आणि कढीपत्त्याची पाने बारीक चिरून घेतली आहे. यासोबतच आपण अर्धा चमचा चिली फ्लेक्स टाकू, म्हणजे दिसायलाही आकर्षक दिसेल. आणि यामध्ये काही मसाले टाकण्याची आवश्यकता नाही, फक्त अर्धा चमचा मी जिरं टाकलेलं आहे आणि अर्धा चमचा काळी तीळ मी वापरत आहे. तर आता हे सगळे पदार्थ मिक्स करण्याच्या आधी एक सपाट चमचा मीठ घालायचं आणि हे सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. तर भरपूर अशा भाज्या घालून आणि दुसरं म्हणजे यामध्ये आपण सोडा, इनो असं काही एक न घालता हा पदार्थ बनवत आहोत, तर अगदी हेल्दी हा पदार्थ बनतो. तर तुम्ही नक्की ट्राय करा. आता पुढे गॅसवर मी एक पॅन ठेवलेला आहे आणि त्यामध्ये 2 चमचे तेल घातलेलं आहे. तेल व्यवस्थित पसरवून घ्यायचं, जास्त प्रमाणात तेल टाकण्याची देखील आवश्यकता नाही. हा कमी तेलातच पदार्थ छान बनतो. आणि तेल चांगलं गरम झाल्यानंतर यामध्ये पुन्हा मी काळी तीळ टाकलेली आहे आणि तीळ थोडी पसरवून घेतली आणि थोड्या वेळाने तीळ थोडी तडतडायला लागल्यानंतर यावर आपण बॅटर टाकू. तर हा पदार्थ म्हणजे अगदी कमी मेहनतीमध्ये बनवायचा आहे. तर मी हे बॅटर संपूर्ण एकचदा टाकणार आणि जो पॅनकेक बनेल तो मला असा जाडसरच हवा आहे, त्यासाठी हे बॅटर एकदा टाकलं तरी चालतंय. आणि जर तुम्हाला बारीक पॅनकेक बनवायचे असले तर याचे तुम्ही 4 ते 5 पॅनकेक वेगवेगळे बनवू शकतात. तर अशा प्रकारे हे बॅटर टाकून झालेलं आहे, व्यवस्थित मी पसरवून घेतलं आणि आता अगदी मध्यम आचेवर आपल्याला या पॅनकेकला शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे याचा कच्चापणा काढायचा आहे. त्याआधी थोडी हिरवीगार कोथिंबीर आपण स्प्रेड करू, म्हणजे दिसायला आकर्षक दिसेल. नंतर यावर झाकण ठेवून 5 ते 6 मिनिटांनंतर आपण हे चेक करूया. जसे 5 ते 6 मिनटं होतात तेव्हा आपल्या लक्षात येतं जी मधली बाजू आहे ती थोडी कडक जाणवते, म्हणजे याचा जो कच्चापणा आहे तो वरून निघालेला आहे. आता कडांनी देखील हा आरामात सुटत आहे. आता याला पलटी करताना काळजीपूर्वक पलटी करायचा असतो. तर एक मोठी प्लेट मी घेतलेली आहे आणि त्यावर अशा प्रकारे मी पलटी करून घेतला आणि नंतर जसं पुन्हा हातावर पलटी करून पुन्हा याची दुसरी साईड मी पॅनवर टाकली. तर पलटताना थोडी काळजी घ्यायची आहे. बाकी एक साईडने मस्तपैकी हा शेकला गेलेला आहे. दुसऱ्या बाजूने शेकण्यासाठी यावर थोडं आपण तेल टाकू कडेने, म्हणजे दुसरी जी बाजू आहे ती देखील खरपूस अशाच प्रकारे भाजली जाईल. तर वरची साईड तुम्ही बघू शकताय मस्तपैकी याला रंग आलेला आहे. आणि आता दुसऱ्या साईडने शेकण्यासाठी यावर पुन्हा झाकण ठेवायचं आणि पुन्हा 5 ते 6 मिनिटांनंतर आपण हा पॅनकेक कंप्लीट झालेला आहे असं गृहीत धरायचं, कारण वरची जी बाजू आहे त्याला 5-6 मिनटं लागले तर दुसरी साईड देखील शेकायला 5-6 मिनटं जवळपास लागतातच. तर आता आपण हे काढून घेऊ आणि मंडळी याची जी थिकनेस आहे ते तुम्ही बघू शकताय, अगदी मस्त आलेली आहे जाडसर. आणि आता याचे काप करताना तुम्हाला ज्या आकारात कापायचे असतील त्या आकारात तुम्ही काप करू शकतात. मी असा ट्रायंगल याचा काढून घेतलेला आहे. तर मंडळी तुम्ही बघू शकता असा गरमागरम पोटभरीचा भन्नाट हा पदार्थ चवीला एकदम भारी लागतो आणि याचा कच्चापणा तर आरामात निघालेला आहे. वरची बाजू तुम्ही आवाज ऐकून समजू शकताय की ती कुरकुरीत झाली आहे. त्याचबरोबर खालच्या बाजूने देखील तुम्ही बघा, मी सांगितलं तुम्हाला 5 ते 6 मिनिटांमध्ये खालची बाजू देखील छानपैकी शेकली जाते. तर दोघी बाजूने मस्तपैकी शेकल्यानंतर किती भारी हा राईस पॅनकेक झालेला आहे. तर आहे ना मस्त. तर मंडळी Recipe छान वाटली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा माझ्या Recipe आणि कमेंट्समध्ये तुम्ही मला नक्की कळवा की तुम्हाला हा पॅनकेक कसा वाटला. तर चला भेटू आपल्या पुढच्या छान रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.